नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आंब्याची बर्फी बनवायची आज आपल्याला. त्यासाठी बाजारातून गोड असे आंबे आणायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि व्यवस्थित कापून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं आंबा कापून घ्यायचा आहे. तर मिक्सरमधनं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे आंबा. तर आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. एक वाटी साजूक तूप घेतले मी इथं. हे मी घरी बनवलेलं तूप आहे. आणि त्याचप्रमाणे एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे मंद आचेवर. अजून 5 मिनिटं रवा भाजून घेऊ. रवा भाजून झाला का त्यानंतर आपण बेसन घालायचं आहे. एक वाटी बेसन घालायचं आहे. तर ही बर्फी बनवण्यासाठी मी एक वाटी साजूक तूप घेतलंय, एक वाटी रवा घेतलाय आणि एक वाटी बेसन पीठ घेतलंय. तर व्यवस्थित भाजून घ्यायचंय आपल्याला. तर बेसन पीठ रवा भाजतोय तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करू. तर इथं मी पाऊण वाटी पाणी घेतलंय आणि एक वाटी साखर घ्यायची, कारण एक वाटी बेसन घेतलंय आपण, तर त्याचप्रमाणे एक वाटी साखर घ्यायची. साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचंय, अगदी साईडने तूप सुटेपर्यंत.
हे बघा, व्यवस्थित असं पीठ आणि रवा भाजला गेला आहे. तुपही साईडने सुटू राहिलं. अजून 5 मिनटं आपण व्यवस्थित भाजून घेऊ. हे बघा, पाकही तयार झाला आहे. एक तारीचा किंवा 2 तारीचा असा पाक नाही बनवायचा आहे आपल्याला, फक्त साखर त्यात व्यवस्थित विरघळली गेली पाहिजे. या पद्धतीनं पाक बनवायचा आहे. तर पाक तयार झाला आहे. तर यात आपल्याला आंबा घालायचा आहे, जो मिक्सरमधनं आपण बारीक करून घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि या पाकामध्ये शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित पीठ आणि रवा भाजला गेला आहे. आता गॅस बंद करूया आणि थोडं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे. हे बघा, व्यवस्थित आंब्याचा पाक तयार झाला आहे. आता आपण गरम गरमच मिश्रणामध्ये ओतून घेऊ. हे बघा, छान असे मँगो बर्फीचं मिश्रण तयार झालं आहे. आता यात थोडीशी वेलची पावडर घालायची आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये किंवा एक ताट असेल तर त्या ताटामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर या ताटाला आपल्याला थोडंसं आधी तूप लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीनं सेट करून घ्यायची आपल्याला बर्फी. आता एक 15 मिनटं आपण साईडला ठेवून देऊया सेट होण्यासाठी. तर यावर थोडंसं पिस्ता घालायचे. व्यवस्थित सेट झाले. तर 15 मिनटं मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं सेट होण्यासाठी. तर जास्त वेळ नाही ठेवायचे, नाही तर कडक होईल आणि वड्या व्यवस्थित पाडता येणार नाही आपल्याला. आता आपण वड्या बनवून घेऊया. तर अशा पद्धतीनं वड्या बनवून झाले. आता पुन्हा आपण हे 20 मिनटं सेट होऊन देऊया फ्रीजमध्ये. हे बघा, व्यवस्थित बर्फी तयार झाली आहे. अतिशय छान झाली, लुसलुशीत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.